तुम्ही खरंच मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग आहात का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग कसं राहायचं, त्याच्या या आठ पद्धती, आठ मेथड. त्यात आठ पद्धती बघण्या अगोदर आपण हे बघूया की मेंटली स्ट्रॉंग असणं म्हणजे नेमकं काय आणि त्याच्यासाठी आपण उपायही बघणार आहोत. आपले जे पॉईंट असणार आहेत त्याच्यासाठी असतात की आपण काय करायचं. आपण म्हटलो तर खरं की आपल्याला मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग व्हायचं आहे, पण असा व्यक्ती जो मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग असतो तो दिसतो तरी कसा? काही वेगळा असतो का? कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आले तरी अशा व्यक्तीसमोर त्याचं विजन जे असतं ना ते क्लिअर असतं, स्पष्ट असतं. तो आपल्या ध्येयाच्या बाबतीत कॉन्फिडन्स असतो. कशा पद्धतीने बाहेर निघायचं आहे याचा, परीक्षेत नापास झाला आहे, त्याच्यासमोर सर्टिफिकेट पडलेली आहे, त्याची मार्कशीट पडली आहे, पण त्यावेळेस त्याच्या मनात हे येत नाही की मी पुन्हा परीक्षेला बसणार नाही. त्यावेळेस त्या व्यक्तीच्या मनात हेच असतं की मी पुन्हा परीक्षेला बसणार आहे, मी मेहनत घेणार आहे, जे झालं ते होऊन गेलं, मला परत मेहनत घ्यायची आहे, आता येणाऱ्या परीक्षेत पास कसं व्हायचं याचा तो विचार करत असतो. हे असतं मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग असणं. इमोशनली आणि भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग असणं काय असतं? एकीकडे खूप गरिबी चालू आहे, दुसरीकडे बहिणीचं लग्न आहे आणि स्वतःचं करिअर देखील सेटल करायचं आहे, घरीसुद्धा आपल्याला पैसे द्यायचे आहे, घरात पैसा नाही. अशा वेळेस तुमच्याकडे दोन पर्याय असतात. एक म्हणजे हार मानून रडून पडून विषय सोडून द्या, माझ्याकडून होणार नाही म्हणून. आणि दुसरीकडे हा पर्याय असतो की ठीक आहे, गरिबीचे दिवस सुरू आहेत, मी पैसा कमवेल, पण मी माझे स्वप्नही सोडणार नाही, मी अभ्यास करेल, मेहनत करेल आणि पैसा पण कमवेल, पण याच्यासाठी थोडा वेळ लागणार आहे आणि जसजसा मी मोठा होणार तसं तसं स्वतःला सिद्ध करणार. हे असतं भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग असणं, मजबूत असणं. तुम्ही बाहेरच्या लोकांना शक्तिशाली किंवा मजबूत कसं मानता? ज्याच्याकडे पैसा आहे, पॉलिटिकल पॉवर आहे, सत्ता आहे, ज्याच्याकडे गाडी आहे, तुम्ही विचार करणार अरे वा, हा तर खूप मोठ्या घरचा माणूस आहे, खूप मोठा व्यक्ती आहे. मग ज्याच्याकडे पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, सत्ता आहे, कोणता व्यक्ती असेल जो मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग असेल, मजबूत असेल, तोच व्यक्ती असेल जो आतून मजबूत असेल. आता उदाहरण घेऊया. मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग, मजबूत असणे हे पैशाने मजबूत असण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे का? ते पैशापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे का? एक व्यक्ती होता, श्रीमंत होता, व्यवसाय अगदी उत्तम सुरू होतं, पण एक दिवस त्याला व्यवसायात इतकं नुकसान झालं की त्याला त्याचं घरदार विकावं लागलं होतं. होतं नव्हतं तेवढं सगळं गेलं. मानसिकरित्या, भावनिकरित्या त्याला धक्का पोहोचू लागला आणि तो ते सहन करू शकला नाही आणि त्याने आत्महत्या केली. आपल्या परिवाराला तो एकटा सोडून गेला. हा होता मानसिकरित्या आणि भावनिकरित्या कमजोर असलेला व्यक्ती. आता दुसरा उदाहरण घेऊया. असा एक उद्योगपती होता, व्यवसाय चांगला चालू होता, श्रीमंती होती, पैसा होता, पण त्याचेही दिवस वाईट सुरू होते. दिवस सगळ्यांचेच वाईट येतात, तसे त्याचेही आले. त्यालाही घरदार विकावं लागलं, सगळं गेलं आणि तो रस्त्यावर आला. अशा परिस्थितीत खचून न जाता त्याने त्याच्यासमोर एक कामगार त्याच्या परिवारासोबत हसत खेळत असताना बघितलं आणि त्याने विचार केला की हा एक साधा कामगार आहे, जर आपल्या परिवारासोबत हसत खेळत राहू शकतो, आनंदाने जीवन जगू शकतो, तर मी का नाही, मी का मेहनत घेऊ शकत नाही? तर मग आपण मेहनत का घेऊ शकत नाही याचा तो विचार करतो. आणि डोकं तर व्यापाराचं, उद्योजकाचं होतं, पाहिजे ती फक्त मेहनत, आणि ती सुरू केली. काही वर्षांनी त्यांनी पुन्हा सगळं उभं केलं. होता हा व्यक्ती होता जो इमोशनली मेंटली स्ट्रॉंग असणारा व्यक्ती. या गोष्टीवर अवलंबून आहे की पैसा किती आहे, गाडी किती आहे, बंगला आहे का, याच्यावर अवलंबून नाही. आपण असेच आता बघणार आहोत की आपल्याला कसं स्ट्रॉंग व्हायचं आहे. पहिला, don't blame your self. कुठल्याही गोष्टीसाठी स्वतःला दोष देत बसू नका. तुमच्याकडे गाडी नाही, पैसा नाही, बंगला नाही, प्रॉपर्टी नाही, इतकंच नाही तर तुमच्याकडे आनंद देखील नाही, तरी देखील काहीही हरकत नाही. कारण कुठलीही व्यक्ती जन्मापासून सगळ्याच गोष्टी घेऊन येत नसते. आपला जेव्हा जन्म होतो ना तेव्हा आपण खाली हाताने येतो आणि जातो ना तेव्हा आपण खाली हाताने जातो. आपण जन्माला आल्यानंतर या गोष्टी आपल्याला मिळत असतात. घर, गाडी, बंगला, पैसे, नाती, आनंद आणि दुःख या सगळ्या गोष्टी आपल्याला या जगात मिळतात. कधी कमी प्रमाणात मिळतात तर कधी जास्त प्रमाणात. आणि जेव्हा तुम्ही मरता ना त्यावेळेस सगळ्या गोष्टी तुमच्यापासून दूर जातात. हे नेहमी लक्षात ठेवा. तुमच्या ज्या गोष्टी तुमच्या स्वतःच्या नाहीत ना त्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःला जबाबदार का धरता? स्वतःला का दोष देत राहता? स्वतःला दोष देणं बंद करा. घर, गाडी, बंगला, पैसा या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्याच आयुष्यात येतात आणि जातात सुद्धा. आणि शेवट राहते तर काय, फक्त तुम्ही. तुम्ही म्हणजे तुमचं आयुष्य, तुमचं शरीर आणि तुमची आत्मा. दुसरं, स्वतःचा वेळ वाया घालवू नका, खास करून त्या गोष्टीच्या मागे ज्या गोष्टीमुळे तुमच्या जीवनाचा दर्जा एक इंच देखील वाढणार नाही. उदाहरण द्यायचं झालं तर सोशल मीडिया, फेसबुकवर टाकलेल्या फोटोला लाईक किती मिळाले यावर तुमच्या कुठल्याही आयुष्यात मोठी उलथापालथ होणार नाही. तुमचं आयुष्य सुरळीतच आहे आणि सुरळीत राहणार. किंवा त्या फोटोत मिळालेल्या लाईकवर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप काहीतरी मोठा मिळणार असंही नाही.
तुमची हालत खूप गरीब आहे, परिस्थिती नाजूक आहे, पण सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टमुळे, फोटोमुळे तुमच्या घरात पैसा येणार असेल तर करा, पण त्यामुळे काहीही होत नाही, पैसासुद्धा येत नाही. फोटोमध्ये किती लाईक मिळाले ह्याच्याशी काही घेणदेण नसतं. त्यामुळे आपल्या जीवनाचा दर्जा उंचावतील अशा गोष्टी करा. आपला वेळ वाया घालवायलाच हवा तर कुठल्याही फालतू गोष्टीत वेळ वाया घालवता नये. कारण जर आपल्या आयुष्यात काही करायचं असेल ना तर आपल्याकडे खूप कमी वेळ आहे आणि त्यातलाच वेळ तुम्ही फालतू गोष्टीत जर वाया घालवला ना तर तुमच्या हाताला काहीच लागणार नाही, तुमचं आयुष्य देखील नाही, तुम्ही तुमच्या आयुष्यात काही मोठं करू शकणार नाही. या उलट जर तुम्हाला एखादा छंद आहे, जसं की पेंटिंग करणे, आणि तुम्ही केलेला पेंटिंग विकून त्यातून काही पैसे मिळवले तर तुम्ही घराला हातभार देखील लावू शकता आणि तुमची आवडती कला देखील तुम्ही जोपासू शकता. यातून तुम्हाला मानसिकरित्या आणि भावनिकरित्या मजबूत वाटेल की मी कमवतो आणि मी माझा छंद बाळगतो. तिसरी, सकाळी लवकर उठा. निसर्गातल्या सगळ्या गोष्टी, पक्षी, प्राणी, झाड, सगळा निसर्ग जो आहे तो सकाळी उठलेला असतो, फ्रेश असतो. एक माणूस सोडला तर सूर्योदयानंतर माणूस आळशीपणाने झोपून राहिला असतो. मी हे म्हणत नाही की तुम्ही सकाळी पहाटेला तीन वाजता उठा, चार वाजता उठा, पाच वाजता उठा, तुम्ही आरामात सहा वाजता उठा. सगळं जग कामाला लागते त्यावेळेस तुम्ही अकरा ते बारा वाजता उठत असता, तर तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा कुठून येणार? कारण सगळे जग तुमच्या पुढे चालत असतं आणि तुम्ही मागे असता. आणि जर तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता नसेल तर तुम्ही मेंटली आणि इमोशनली कसे स्ट्रॉंग राहणार? म्हणून तुम्ही स्वतःला ऊर्जा क्रिएट करून द्या. सकाळी लवकर उठा. चौथं, आपल्या मनाला आणि आपल्या डोक्याला कायम शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा स्वतःला शांत ठेवणार, स्थिर ठेवणार, तेवढा तुमचं आयुष्य स्टेबल राहणार, शांत राहणार. आपल्या रागाला आपल्या नियंत्रणात ठेवा. आपला राग केव्हाही येतो, जेव्हा तर खूप काही असतं पण कुठलीच गोष्ट मनासारखी होत नाही तेव्हा आपल्याला राग येतो. तेव्हा आपल्याला राग येतो तो कुठल्याही गोष्टीचा राग करणं, द्वेष करणं हे कशावर उत्तर असू शकत नाही. तुमचं सतत चिडचिड करणं, रागराग करणं हे दाखवतं की तुम्ही मेंटली आणि इमोशनली किती कमजोर आहात, तुम्ही वीक आहात. या रागात येऊन तुम्ही चिडचिड करून प्रत्येकजण दुसऱ्याला दाबण्याचा प्रयत्न करू शकतो, पण असा व्यक्ती कधीही आतून मजबूत नसतो. आपल्या सगळी ताकद आपल्याला तेव्हा असते जेव्हा आपण शांत आणि स्थिर असतो. हे सगळ्यात मोठं ब्रह्मास्त्र आहे की आपल्याला मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग बनवतं. जेव्हा आपण शांत आणि शांत डोक्याने कुठल्याही गोष्टीचा विचार करतो तेव्हा. पाचवं, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा. बदल हा निसर्गाचा नियम आहे.
तुम्ही बदल होण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही, पण तुम्ही बदलाची दिशा मात्र ठरवू शकता. चांगला बदल होत आहे की वाईट बदल होत आहे. तुम्ही नदीचा प्रवाह थांबवू शकत नाही, अडवू शकत नाही, पण तुम्ही त्याची वाट मात्र बदलू शकता. कारण वाट बदलणं हे आपल्या हातात असतं, त्याचा प्रवाह आपल्या हातात नसतं की थांबवू शकतो. कुठलीही व्यक्ती आयुष्यभर एकसारखं राहू शकत नाही, तो बदल होत असतो. फक्त त्याच्यात होणारा बदल चांगला असावा, चांगली की वाईट हे तो ठरवू शकतो. तुम्ही वाईट रस्त्यावर जाण्याऐवजी तुम्ही चांगला रस्ता धरू शकता. म्हणून आपल्या सवयी बदला, आपल्या प्रायोरिटीज बदला, चांगल्या सवयी लावा स्वतःला. स्वतःला आपला एक वेळ जो आहे ना योग्य ठिकाणी जाईल याची खात्री घ्या. आजूबाजूची वाईट मित्र बदला, चांगले मित्र बनवा. आपल्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे याचा थोडा खोलात जाऊन विचार करा आणि स्वतःला असं बदला की ज्या बदलाने तुमच्यामध्ये सकारात्मक विचार येतील आणि तुम्ही मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग व्हाल, स्ट्रॉंग बनाल. सहावं, अतिविचार करणं, ओव्हर थिंकिंग थांबवा. विचार करणे आणि अतिविचार करणे या दोन गोष्टीत फरक आहे. विचार करणे म्हणजे तेवढ्याच गोष्टीचा विचार करणे जेवढं तुम्हाला गरजेचं आहे, आणि अतिविचार करणे म्हणजे त्याच त्याच गोष्टीचा पुन्हा विचार करणे. त्या विचाराने तुम्ही अनस्टेबल होता, तुम्ही अनबॅलन्स होता, तुम्ही फक्त आणि फक्त विचार करत राहता. जेव्हा तुम्ही खूप अतिविचार करता तेव्हा जास्त तुम्ही विचार करणार, तेवढे जास्त तुम्ही गुंतून राहणार नको असलेल्या गोष्टींमध्ये आणि नको असलेल्या विचारांमध्ये. जेवढा कमी विचार करणार ना तेवढ्या लवकर या सगळ्या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडणार. स्वतःवर विश्वास ठेवा की जे होणार आहे ना ते चांगलंच होणार आहे आणि मी चांगलंच होऊ देणार आहे. सातवी गोष्ट, तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःला स्वीकारा, आनंदी राहा. जे आहे ते स्वीकार करा. सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळतं असं नाही. तुमच्याकडे जे आहे त्यात खुश राहा, आनंदी राहा आणि पुढे चालत राहा. तुम्ही तुमची आत्ताची परिस्थिती बदलू शकत नसला तरी तुम्ही तुमची भविष्याची परिस्थिती मात्र बदलू शकता. मेहनत घ्या फक्त. आठवं, मेडिटेशन, ध्यानधारणा. मेडिटेशन, ध्यानधारणा लावणे म्हणजे स्वतःच्या श्वासांवर स्वतः लक्ष केंद्रित करणे, स्वतःच्या विचारांपासून दूर जाणे. खरं तर विचारांपासून आपण दूर जाऊ शकत नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला विचारांना शांत आणि स्थिर ठेवणं म्हणजेच काय असतं, मेडिटेशन. मेडिटेशन आजच्या युगात खूपच इम्पॉर्टंट आहे. त्या सगळ्या नकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करायचं असेल तर तुम्हाला आज इथपर्यंत घेऊन आले आहे. आज तुम्ही जिथे आहात त्या गोष्टीवर फोकस करा. आपल्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी सगळ्यांना सकारात्मक गोष्टीचा विचार करा, वाईट गोष्टींचा विचार करत बसू नका. तुमचा वेळ वाया घालवत बसू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.